नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. येथे पोलीस स्टेशनमध्ये मीरा आता सारखं सारखं रवीला आणि रियाला फोन लावण्याचे प्रयत्न करत असते, पण कुणाचाही फोन लागत नसतो. तेवढ्यात निरूपा म्हणू लागते, काय गे फुलवाली, हे समद करायची काय गरज होती? घराची इज्जत ना अशी वेशीला टांगायची ठरवली तुम्ही दोघांनी, म्हणून तर हे समद केलं ना. मीरा मात्र एक नाही दोन नाही गप्प बसून निरूपाचं हे बोलणं ऐकून घेत असते. त्याच वेळेस इकडे सत्या आपल्या बापाजवळ येतो आणि बापाला म्हणू लागतो, ए बाप, अरे तू काळजी करू नको, टेन्शन तर बिलकुल घेऊ नको, हा सत्यजित तुला इकडनं लवकरात लवकर बाहेर काढेल. बघ बाप, मी लवकरात लवकर रव्याला शोधून इकडे घेऊन येतो आणि तुझी सुटका इथून करणार हा सत्यजिता, त्यामुळे बाप तू टेन्शन घेऊ नको. असे म्हणून सत्या लगेच आपल्या बापाच्या हातावरती हात ठेवतो आणि म्हणू लागतो, बाप अरे हे बघ, तू खरंच काळजी करू नको, एकदा माझ्याशी बोल बरं. हे बघ बाप, मी काय बी चुकीचं नाही केलं रे, माझ्याशी बोल ना. आता मात्र सुधाकर भाऊ काही न बोलता लगेच सत्यजितच्या हातातनं हात काढून घेतात आणि बाजूला जाऊन बसतात आणि रडत असतात. आता मात्र सत्यजितला खूपच वाईट वाटतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए बाप, अरे असा का वागतोय तू? अरे माझ्याशी बोलणार रे बाप, असं दूर नको लोटू बाप मला. हे बघ, तू जर माझ्याशी बोलला नाही ना तर मला न करमेनासच होईल रे बाप, काहीतरी बोलणार रे बाप, माझ्याकडे बघ ना. पण मात्र सुधाकर भाऊ सत्यजितकडे न बघता तिथेच रडत बसलेले असतात. आता हे सगळं बघून निरूपा, मीरा या दोघींनाही खूपच वाईट वाटतं. पण मात्र पंकज आणि देविका खूपच खुश झालेले असतात. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, बाप अरे माझ्याकडे अशी पाठ नको करू रे, माझ्याकडे बघ ना. हे बघ, बोलू नको हवं तर, पण एकदा डोळे भरून बघ ना रे बाप. हे बघ, तू टेन्शन घेऊ नको, मी तुला इकडनं नक्की बाहेर काढेन बाप. असे म्हणून आता सत्य बापाला आवाज देत असतो. त्याच वेळेस इन्स्पेक्टर साहेब तिकडे येतात. आता मात्र अजूनही ही फॅमिली इकडेच आहे, काय चालू आहे असे म्हणून आता लगेच इन्स्पेक्टर साहेब हवालदाराला आवाज देतात आणि म्हणू लागतात, हवालदार देशमुख, हे सगळं काय चालू आहे? ही लोकं इकडेच का अजून? यांचा अजून ड्रामेबाजा झालं नाही का? यांना लगेच इकडनं बाहेर काढा, लगेच काढा. आता लगेच हवालदार देशमुख निरूपा, पंकज, देविका आणि मीरा या सगळ्यांना म्हणू लागतात, ए लगेच इकडनं निघायचा, कोणी इथे थांबायचं नाही. त्यावर निरूपा म्हणू लागते, अहो पण त्यांची तब्येत बरी नसते, आम्हाला थांबू द्या ना इकडे, आम्ही थोडा वेळ आजचा दिवस इकडे थांबतो ना. त्यावर लगेच हवालदार देशमुख म्हणू लागतं, हो तुम्हाला इकडे थांबायचं आहे, मग एक काम करा, तुम्हाला सगळ्यांना मी अटक करतो आणि आतमध्ये टाकतो, म्हणजे तुम्ही पण त्यांच्याबरोबर इथेच असाल, हो की नाही? जर आता इकडनं गेले नाही ना तर सगळ्यांना आत टाके ना. तेव्हा मात्र आता पंकज घाबरतो. आता लगेच तो आपल्या मम्माला हळूच म्हणू लागतो, मम्मा अगं ऐकलं ना ते काय म्हणाले, जर आपण इकडनं गेलो नाही तर सगळ्यांना आत टाकतील हा. त्यामुळे मम्मा विचार कर, आपण इथे थांबणं चुकीचं आहे, आपण इकडनं बाहेर निघून जाऊया. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे पण तुझे पप्पा. तेव्हा पंकज म्हणू लागतो, मम्मा अगं पण आपण बाहेर बसूया ना, इथे नको थांबायला, चल पटकन. असे म्हणून निरूपा, देविका आणि पंकज तिघेही आता बाहेर बाकड्यावरती येऊन बसतात. आता मात्र मीराही बाहेर आलेली असते. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागते, ए बाप, अरे माझ्याकडे एकदा बघ ना रे बाप, प्लीज असं नको करू रे. त्यावर लगेच हवालदार आता सत्याजवळ येतो आणि सत्याला म्हणू लागते, ए झालं तुझं बाप बाप करून झालं ना, मग निघ आता इकडनं, लगेच निघायचं बाहेर. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही मी माझ्या बापाला सोडून कुठे बी जाणार नाही, मी इकडेच थांबणार आहे. तेव्हा लगेच हवालदार देशमुख म्हणू लागतो, ए चला रे याला पकडा रे, याला ओढा इकडनं बाहेर काढा. आता मात्र सत्या लगेच ते जेलचे जे गज असतात ते घट्ट असे हातात पकडून ठेवतो. आता दोन हवालदार सत्याला पकडून ओढू लागतात, पण मात्र सत्यजित आपल्या बापाला जोरजोरात ओरडत म्हणत असतो, बाप अरे बघ ना, ही लोकं मला घेऊन चालली बाप, मला नाही जायचे तुला सोडून बाप, ऐकणार आहे माझ्याकडे एकदा बघ ना बाप, असं नको करू. पण मात्र सुधाकर भाऊ सत्यजितकडे काही बघत नसतात. सत्यजितला खूपच वाईट वाटतं. तेव्हा हवालदार म्हणू लागतो, ए निघ म्हटलं, लगेच निघायचा, सोड हात, हात सोड लवकर. असे म्हणून आता लगेच अजून दोन हवालदार येतात आणि चौघे म्हणून सत्यजितला ओढू लागतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघा हवं तर मला अटक करा आणि माझ्या बापाबरोबर मला इकडेच राहू द्या, मी कुठे बी जाणार नाही बाप, मी तुला सोडून नाही जाणार. त्याच वेळेस आता चारही हवालदार जोरजोरात सत्यजितला ओढत आता बाहेर घेऊन आलेले असतात. आता मात्र सुधाकर भाऊंनाही खूप वाईट वाटलेलं असतं, ते रडत असतात. त्याच वेळेस बाहेर येताच हवालदार देशमुख सत्यजितला लगेच ढकलून देतो आणि मला लागते, आता तेव्हाच आतमध्ये जेव्हा त्या पोरीला घेऊन येशील तोपर्यंत तुझ्या बापाची सुटका होणार नाही, चल निघ. असे म्हणून आता हवालदार तिकडनं निघून जातो. त्याच वेळेस मीरा येते. तेव्हा लगेच आता सत्यजित म्हणू लागतो, धूमकेतू अगं बाप ना बघ ना कसा वागतोय ग धूमकेतू, माझ्याकडे बघतसुद्धा नाही, माझ्याशी बोलतसुद्धा नाही ग धूमकेतू, बघ ना बापाला काय झालंय धूमकेतू, कशी समजूत काढू मी त्याची, मला खरंच कळत नाही आहे धूमकेतू. आता मात्र मीरालाही खूपच वाईट वाटतं, पण मात्र पंकज आणि देविका दोघेही एकमेकांकडे बघून हसत असतात, कारण आता सुधाकर भाऊंनी तर सत्यजित बरोबर बोलणं तोडलेलं असतं, याचा त्यांना खूपच आनंद झालेला असतो. तर इकडे आता रिया आणि रवी दोघेही आता रियाची मैत्रीण क्षमिका असते त्यांच्या घरी आलेले असतात, म्हणजे त्यांचं गेस्ट हाऊस असतं, तिकडं कोणीही राहत नसतं. तेव्हा क्षमिका म्हणू लागते, हे बघ रिया, हे आमचं गेस्ट हाऊस आहे, इकडे कोणीही नसतं, तुम्हाला जोपर्यंत इकडे राहायचं आहे तोपर्यंत तुम्ही राहू शकता. 2 बेडरूम, मस्त किचन, हॉल वगैरे, आणि तुमचं मॅरिड लाईफ तुम्ही इथे एन्जॉय करू शकता हां. तेव्हा रिया म्हणू लागते, thank you क्षमिका, खरंच तुझे आभार कसे मानावे ना तेच कळत नाही, पण प्लीज माझ्या घरच्यांचा फोन आल्यानंतर काही सांगू नको.
तेव्हा क्षमिका म्हणू लागते, नाही रिया, तुझ्या आईवडिलांना मी काहीही सांगणार नाही, तू टेन्शन घेऊ नको, तू आरामात राहू शकते इकडे. असे म्हणून आता क्षमिका लगेच तिकडनं निघालेली असते. त्याच वेळेस आता रिया मात्र खूपच खुश असते. तेव्हा लगेच रिया पटकन रवीला मिठी मारते आणि म्हणू लागते, रवी फायनली आपलं लग्न झालंय. बघ रवी, कधी एकदा आपलं लग्न होतंय आणि हा दिवस येतोय असं मला झालं होतं आणि तो दिवस आलाय रवी आज. रवी मात्र इकडे खूप टेन्शनमध्ये आलो असतो, कारण आपण इकडे घर सोडून आलोय खरी, पण घरी काय झालं असेल, कुठलं संकट तर आलं नसेल ना, याचे तिला खूपच टेन्शन आले असतात. तेव्हा लगेच आता रिया मला लागते, रवी अरे बोल ना, मी काय बोलते? अरे मला तर आधी खूप भीती वाटली होती, मी घाबरले होते, म्हटलं आता सगळं संपलं, आता काय मला रवीचं प्रेम मिळू शकत नाही. पण ऐन वेळेस आपलं लग्न झालं आणि सगळं बदलून गेलं आणि आज फायनली आपण दोघे नवरा बायको झालोय रवी, त्यामुळे मला तर इतका आनंद झालाय ना. पण रवी तुला आनंद नाही झालाय का? अरे काय झालंय? तेव्हा रवी म्हणू लागतो, रिया एकदा आपण घरी कॉल करायला पाहिजे गं, नेमकं तिकडे काय झालंय? मीरा वहिनीने आपल्याला घरी जायला सांगितलं होतं आणि आपण डायरेक्ट घरी न जाता इकडे असं पळून आलोय. नाही नाही रिया, मला नाही पटत आहे, तिकडे काय चालू याची आपल्याला कल्पनासुद्धा नाही आहे रिया, त्यामुळे प्लीज मला असं वाटतंय की आपण एक फोन करावा. तेव्हा रिया म्हणू लागते, रवी अरे समजून घे ना, अरे मीरा वहिनी काही लहान आहे का, ती बरोबर समजून घेईन आपल्याला, आणि फक्त 2-3 दिवसांचा प्रश्न आहे रवी, आणि मग त्यानंतर आपण घरी जाऊ आणि सगळ्यांना भेटू, त्यामुळे प्लीज रवी आता थोडे दिवस शांत राहा. असे म्हणून आता लगेच रिया रवीचा हात हातात घेते आणि म्हणू लागते, हे बघ टेन्शन घेऊ नको, सगळं काही ठीक होईल, मी ना आता मस्त पहिला चहा बनवून आणते, लग्न झाल्यानंतर माझ्या हातचा पहिला स्पेशल चहा देते ना तुला. पण रवी एक गोष्ट लक्षात ठेव, मला फक्त चहा बनवता येतो हां, बाकीचं सगळं किचनचं काम तू बनवायचं आहे, किचनचा ताबा घ्यायचा आहे तुला आणि मस्त माझ्यासाठी छान छान रेसिपी बनवायची आहे, बनवशील ना रवी माझ्यासाठी? रवी मात्र काही न बोलता फक्त असतो. आता रिया लगेच आता चहा करण्यासाठी आतमध्ये निघून जाते. रवीला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं. तेव्हा तो आपल्या खिशातनं मोबाईल काढतो आणि आता त्या मोबाईलकडे बघत असतो. तर इकडे आता पोलीस स्टेशनच्या बाहेर निरूपा बाकड्यावरती बसून रडत असते. तेवढ्यात पंकज आणि देविका तिच्याजवळ येतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पंकज देविका अरे काहीतरी करा ना, यांना बाहेर काढण्यासाठी काहीतरी काहीतरी करा ना रे. तेव्हा देविका म्हणू लागते, आई अहो मी माझ्या ओळखीच्या वकिलांशी बोलले, त्यांच्याशी माझं बोलणं झाले, पण ते म्हणालेत की या असल्या गंभीर केसमध्ये कोणीही बेलवरती सोडायला तयार नसतं, अवघड आहे. आता जोपर्यंत रवी आणि ती मुलगी येत नाही तोपर्यंत बाबांचं इथनं सुटणं मुश्किल आहे. आता मात्र पंकज लगेच देविकाकडे बघू लागतो, ही तर माझ्याच बरोबर होती, हिने कधी वकिलांना फोन केला? नाही नाही नाही, खोट्यात थापा मारते. त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते, पंकज अरे ते वकील साहेब असं पण म्हणालेत, या केसमध्ये ना जर वरपर्यंत ओळख असेल ना तर नक्की बेल मिळू शकते. मग पंकज, अरे तू तुझ्या बॉसशी बोल ना, त्यांची जर कुठे वरपर्यंत ओळख असेल तर आपण बाबांना सोडू शकतो. तेव्हा निरूपा मनाशीच म्हणू लागते, हा आणि याचा बॉस शक्यच नाही आहे, हा कुठल्या कंपनीत कामालाच नाही आणि याचा कुठला असणार आहे बॉस, उगाच काहीतरी थापा मारणार. त्यावर लगेच पंकज लागतो, देविका अगं माझा मोबाईल बघ, अगं 15 मिस कॉल पडलेत, त्यावरती मी माझ्या बॉसला फोन केले पण ते बिझी असतात ना गं, त्यामुळे फोनच उचलत नाही आहे. तेव्हा लगेच आता सत्या तिकडे येतो आणि सत्या लगेच आता निरूपा, पंकज आणि देविकाला म्हणू लागतो, कुणालाही टेन्शन घ्यायची काही गरज नाही, मी माझ्या बापाला सोडवणार म्हणजे सोडवणार. हा सत्या जीवाचं रान करीन पण बापाला इकडनं सोडवणार म्हणजे सोडवणार, त्यामुळे कुणाला बी टेन्शन घ्यायची गरज नाही. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, झालं तुझ्या मनासारखं झालं, अरे का असं वागतो, समजलं ना तुला, मी तुला नेहमी पनोती पनोती का म्हणत असते, असा पनोतीस तू, अरे नेहमी बाप बाप करत असतो ना, आज त्याच बापाला जेलमध्ये टाकलं तू, तुला लाज नाही वाटत? अरे सारखा बाप बाप करून त्यांचा विश्वासघात केलाय तू, अरे तुला तर सवयच आहे रे लहानपणापासून जेलमध्ये जाण्याची, तुझी सवय आहे ती, पण आज तुझ्यामुळे तुझा बाप आतमध्ये गेला एवढं नीट लक्षात ठेवा आणि यामुळे मी तुला कधीही माफ करणार नाही, असे आता निरूपा सत्यजितला म्हणत असते. सत्यजितला मात्र खूपच राग आलेला असतो, पण काही न बोलता सत्यजित तिकडनं लांब निघून जातो आणि रव्याच्या मोबाईलवरती फोन लावत असतो, पण मात्र रव्याचा फोन काही लागतच नसतो. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, रव्या अरे कुठे गेलायस तू, तुझं लग्न लावून ना मी खूप मोठी चूक केली रव्या, नाही नाही आता तू जिथे कुठे असशील ना तिथनं तुला शोधून आणणार हा सत्या, असे म्हणून सत्या लगेच आपल्या मित्रांना कॉल करतो आणि सांगू लागतो, रव्या जिथे कुठे असेल तिथनं त्याला लगेच घेऊन यायचं, लगेच त्याचा शोध सुरू करा, असे सत्याने आता आपल्या मित्रांना सांगितलेलं असतं. तर इकडे धूमकेतू आता बाबांकडे आतमध्ये येते आणि मला लागते, बाबा तुम्ही टेन्शन घेऊ नका, सगळं काही ठीक होईल. सुधाकर भाऊ मात्र भिंतीला पाठ लावून तिथेच टेकून बसलेले असतात, त्यांचा चेहराही खूप उदास झालेला असतो. त्याच वेळेस आता मीरा लगेच तिथे एक हवालदार असतात, त्यांना विचारू लागते, अहो सांगा ना, आमच्या बाबा निर्दोष आहेत, त्यांनी काही केलेलं नाही आहे, जर त्यांनी काही केलं नाही तर मग त्यांना सोडणार का नाही, सांगा ना, सोडा ना त्यांना प्लीज. त्यावर ते हवालदार साहेब म्हणू लागतात, हे बघा त्यांना सुटका होणार नाही, कारण त्या मुलीच्या वडिलांनी तशी केस केली त्यांच्यावरती आणि जोपर्यंत ती मुलगी इकडे येऊन सांगत नाही तोपर्यंत इथनं त्यांची सुटका होणार नाही. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, अहो पण आमच्या रवी भाऊजींनी रियाला किडनॅप केलंच नाही आहे, पळून नेलंच नाही, खरं तर रीतसर पद्धतीने त्या दोघांनी लग्न केलं आहे आणि त्या दोघांचं एकमेकांवरती प्रेम होतं, त्यांचे निर्णय घ्यायला ते दोघेही सज्ञान होते, त्यामुळे आमच्या बाबांचा या सगळ्यात काही दोष नाही आहे, त्यांना सोडा प्लीज. तेव्हा लगेच ते हवालदार म्हणू लागतात, असं असेल ना तर मग यांची सुटका नक्कीच होऊ शकते, पण त्यासाठी त्या मुलीने इथे येऊन स्टेटमेंट द्यायला पाहिजे, मग नक्कीच आम्ही यांना सोडू शकतो, असे म्हणून मीरा पटकन इकडे बाहेर येते. त्याच वेळेस इकडे पोलीस स्टेशनच्या बाहेर सत्यजित रवीला सारखे सारखे फोन लावत असतो. फोन मात्र फोन स्विच ऑफ येत असल्यामुळे सत्याला मात्र खूपच राग आलेला असतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, "ए रव्या, अरे जिथे कुठे असशील तिथनं लवकर इकडे ये, नाहीतर तुला उचलून घेऊन ये ना, तुला सोडणार नाही रव्या मी." तेवढ्यात मीरा येते आणि म्हणू लागते, अहो बाबांना सुटका होऊ शकते, पण त्यासाठी रियाने इथे येऊन स्टेटमेंट द्यायला पाहिजे. तिने जर सांगितलं की ती स्वतःहून या लग्नाला तयार झाली आणि तिने स्वतःहून निर्णय घेऊन हा लग्न केलं, तर हे जर तिने सांगितलं तर बाबांची इकडनं नक्की सुटका होऊ शकते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय आता हे काय नवीन काढलं धुमकेतू? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो मला हवालदार साहेबांनी सांगितलंय, जर रियाने स्वतःच्या तोंडाने सगळं सांगितलं तर बाबांची सुटका नक्की होऊ शकते. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, अगं पण धूमकेतू, मी तुला लग्न लागल्यानंतर काय सांगितलं होतं? लगेच या दोघांना घरी घेऊन जा सांगितलं होतं की नाही धूमकेतू? अगं मग त्यांना का सोडलं तू एकटं? बघितलं ना, गेले ना पळून आता. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो त्यांना आईस्क्रीमची पार्टी द्यायची होती ना मित्रांना, म्हणून म्हटलं जा आईस्क्रीम खाऊन या, तोपर्यंत मी घरची तयारी करते, म्हणून मी पुढे निघून आले. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं धूमकेतू, पण आईस्क्रीम खायला काय लहान बाळ आहेत का ती? काय गरज होती आईस्क्रीम खायची? तडक डायरेक्ट घरी निघून जायचं ना. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हो का, मग असं होतं ना तर तुम्ही तुमची महत्त्वाची कामं बाजूला ठेवायला पाहिजे होती आणि डायरेक्ट त्यांना घरी घेऊन यायला पाहिजे होतं आणि मग तुमची कामं करायला पाहिजे होती. पण नाही, तुम्ही तसं केलं नाही. तुम्ही तर लग्न लावून लगेच तुमच्या कामासाठी मोकळे झालात ना, मग माझ्यावरती कशाला ओरडताय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू, आता मला काही सपान पडलं होतं का हे असं होणार आहे? जर असं होणार असतं माहीत असतं ना तर मी त्यांना सोडलंच नसतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो ना, मग मी पण तेच केलं असतं. मला जर माहीत असतं ना तर मी त्या दोघांना सोडलंच नसतं. आता बोला, आता काय म्हणायचं आहे तुम्हाला? त्याच वेळेस पाठीमागनं निरूपा येते आणि मीराला म्हणू लागते, फुलवाली, ते काय बी असू दे, पण हे समजा तुझ्यामुळे झालं आहे आणि मी तुला आता सोडणार नाही, कधीही माफ करू शकत नाही फुलवाली मी तुला. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, पण सासूबाई मी काही केलं नाही आहे. त्यावर निरूपा म्हणू लागते, गप्प बाईस, अगं त्यांनी तुझ्यावरती एवढा विश्वास ठेवला आणि तू काय केलं? अगं तू त्यांचा विश्वासघात केला. अगं सुनेसारखं नाही, अगदी लेकीसारखं प्रेम करत होते, त्यांनी माया लावली तुला, तुला आसरा दिला आणि तू तू त्यांना अशी शिक्षा दिली. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, आई तुम्ही अगदी बरोबर बोलताय, बाबांनी हिच्यावरती एवढे उपकार केले आणि हिने त्या बदल्यात बघा त्यांना कशी शिक्षा दिली. नाही नाही नाही, हे सगळं तू अगदी चुकीचं वागली. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं नेहमी काही झालं तरी ते तुझ्या बाजूने बोलायचे, तुझ्यावरती एवढं प्रेम करायचे, एवढं जीव लावायचे आणि ही अशी परतफेड केली फुलवाली तू. तेव्हा देविका म्हणू लागते, अगदी बरोबर आई, अहो जेव्हापासनं मी लग्न करून या घरात आलेत ना तेव्हापासनं बाबांनी कधीच माझ्या बाजू घेतली नाही, कधीच माझ्या साईडनी बोलले नाही, पण नेहमी या मीराची बाजू घ्यायची आणि तिच्या साईडनी बोलायचे. पण हिने बघा ना कसे पान फेडलेत त्यांचे. त्यावर सत्या म्हणू लागतो, चुप ए गप्प बसायचा, बबडे, अजिबात काय बी बोलायचं नाही आता. धूमकेतूची या सगळ्यात काय बी चूक नाही आणि आत्ता सध्या आपल्याला या विषयावर बोलण्यापेक्षा ना बापाला कसं सोडवायचं हे जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे आता कोणी बी काय बी बोलायचं नाही हं. आणि मी माझ्या बापाला इकडनं सोडवणार म्हणजे सोडवणार. खरं तर रव्याचं आणि त्या रियाचं लगीन म्या लावलं आहे ना, मग त्या रव्याला म्याच इकडे घेऊन येणार आणि बापाला इकडनं बाहेर काढणार म्हणजे काढणार, असे म्हणून सत्यजित आता लगेच तिकडनं तडक रवीला शोधण्यासाठी निघालेला असतो. त्याच वेळेस आता निरूपा लगेच मीरा लागते, ए फुलवाली, आता काय बी होऊ दे, तुम्ही जे काय केलं ना ते मी कधी बी विसरणार नाही हं. आणि तुम्ही हे जे आमच्या विरोधात जाऊन रव्याचं आणि त्या रियाचं लगीन लावलं ना, ते लगीन आम्हाला मान्य नाही आहे, कधी बी मान्य करणार नाही ते लगीन आम्ही, असे म्हणून आता देविका, पंकज आणि निरूपा लगेच इकडे आतमध्ये पोलीस स्टेशनमध्ये निघून जातात. मीराला मात्र काय करावं काही सुचत नसतं. त्याच वेळेस सत्या इकडे आपल्या मित्रांकडे येतो, तेव्हा त्याचे मित्र म्हणू लागतात, सत्यदादा अरे काय झालंय, रव्याचा काही तपास लागतच नाही रे, कुठे गेलाय तो, काही कळतच नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, तुम्हाला त्याचं काही बोलणं कळलं होतं का, तुम्ही आईस्क्रीम खायला गेला होता ना? तेव्हा लगेच त्याचे मित्र सांगू लागतात, हो सत्यदादा, आम्ही आईस्क्रीम खाल्ली पण आणि निघणारच होतो. त्याच वेळेस त्यांना एक फोन आला आणि तो फोन बंद होताच ते लगेच इकडनं तडक निघाले आणि त्यानंतर कुठे गेले ते आम्हाला माहिती नाही रे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघा, एक चप्पा चप्पा छान मारा, पण आपल्याला रवी आणि ती रिया पाहिजे म्हणजे पाहिजे, काय बी करून त्या रवीला शोधायचे, सगळीकडे शोध घ्यायचे, असे म्हणून आता लगेच सत्याने आपले मित्रही कामाला लावलेले असतात. सत्याही आता सगळ्या दुकानदारांना फोटो दाखवत विचारत असतो, या रवी आणि रियाला कुठे बघितलं का? पण मात्र कुणालाही त्यांचा काही पत्ता माहिती नसतो. त्याच वेळेस इकडे आता निरूपा पोलीस स्टेशनमध्ये सुधाकर भाऊंजवळ येते आणि म्हणू लागते, झालं तुमच्या मनासारखं झालं का? अहो बोला ना, आजपर्यंत तुमचा पोरगा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होता ना, मग बघा तुमच्या पोराने आज तुमच्यावरती कुठला दिवस आणलाय, बघा कुठला दिवस होता तो काळा, ज्या दिवशी हा पनोती आपल्या नशिबात आला आणि आपल्या आयुष्याची वाट लावली. मी तुम्हाला सांगत होते हा आपल्या घराला सुरुंग लावेल, याला आपल्या घरात घेऊ नका, पण नाही, तुम्ही माझं ऐकलं नाही. पण आता बघा, आता या पोरामुळे तुम्हाला काय काय भोगावं लागतंय. मी त्याला एवढं जीव लावलं, प्रेम दिलं, पण त्याची परतफेड बघा तुमच्या पोरांनी कशी केली. अजूनही तुमच्या पोरावरती तुमचा एवढा विश्वास आहे का? बोला ना. आता मात्र सुधाकर भाऊ काही न बोलता गप्प बसले असतात. तेवढ्यात हवालदार येतो आणि मला लागतो, ओ बाई, अहो मगाशीच काढून दिलं ना तुम्हाला, मग पुन्हा आलात का? निघा इकडनं, लगेच बाहेर निघायचा. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, ठीक आहे मी जाते, असे म्हणून निरूपा सुधाकर भाऊंच्या हातावरती हात ठेवते आणि म्हणू लागते, हे बघा टेन्शन घेऊ नका, सगळं काही ठीक होईल, असे म्हणून आता निरूपा तिकडनं निघून जाते. त्याच वेळेस इकडे आता संध्याकाळ झालेली असते. रियाने मस्त आता रवीसाठी चहा बनवून आणलेला असतो. तेव्हा रिया म्हणू लागते, रवी हे बघ ढंटडान, मी तुझ्यासाठी लग्न झाल्यानंतर स्पेशल पहिला चहा बनवला आहे, पे.
बरं पटकन पिऊन सांग मला, आल्याचा चहा कसा झालाय, मस्त झालाय की नाही माझं सांग पटकन. आता मात्र रवीचं रियाकडे लक्षच नसतं, ती काय बोलते याकडे लक्ष नसल्यामुळे रवी म्हणू लागतो, रिया काय म्हणाली तू? तेव्हा रिया म्हणू लागते, चिल रवी, अरे काय चालू आहे तुझं? अरे मी बोलते तुझ्याशी आणि तुझं लक्षच लागत नाही. रवी आता आपलं लग्न झालंय, अरे सगळे विचार थांबव तू, आता फक्त तू आपल्या आयुष्याचा विचार कर. तेव्हा रवी म्हणू लागतो, हे बघ रिया, मला खरंच खूप टेन्शन आले गं, मला काही सुचत नाही, मला असं दाब आल्यासारखं होतंय. रिया अगं आपण असं काही न सांगता घरनं इकडे निघून आलोय, असं पळून आलोय, पण आपल्याला कल्पनाही नाही आहे घरी नेमकं काय घडत असेल. अगं रिया तू तुझ्या घरून पळून आले, तुझे आईबाबाही तुला शोधत असतील. तेव्हा रिया म्हणू लागते, रवी रवी तू शांत हो आणि टेन्शन तर मुळात घेऊ नकोस. हे बघ रवी, तुला माहिती आहे माझ्या मम्मा डॅडाला ना मी पळून जाऊन लग्न केलं याचं वाईट नसेल वाटलं, मी त्यांनी ज्या ठरवलेल्या मुलाशी लग्न करायचं होतं ना त्या मुलाशी लग्न नाही केलं ना, म्हणून त्यांना जास्त वाईट वाटेल. मी माझ्या आईवडिलांना ओळखते ना, त्यामुळे रवी तू टेन्शन घेऊ नको. तेव्हा रवी लागतो, अगं हे सगळं ठीक आहे गं, पण माझ्या फॅमिलीत काय चालू असेल हे मला एकदा विचारायचं आहे, प्लीज मला एक फोन करू दे ना. असे म्हणून रवी आपल्या खिशातनं मोबाईल काढतो आणि फोन लावणार तेच रिया लगेच त्याच्या हातातनं मोबाईल घेते आणि म्हणू लागते, रवी तुला किती वेळा सांगितलं, अरे आपला फोन जर ऑन झाला ना तर लगेच ते लोकेशन ट्रेस करतील आणि आपल्यापर्यंत पोचतील, त्यामुळे मला इथे तमाशा नको आहे रवी प्लीज. तेव्हा रवी म्हणू लागतो, रिया ऑलरेडी घरी तमाशा झाला असणार आहे, इथे अजून काय व्हायचं बाकी आहे? त्यामुळे हे बघ आपल्या दोघांच्याही घरच्यांना आजूबाजूच्या लोकांचं खूप काही ऐकून घ्यावं लागेल, त्यामुळे आपल्याला घरी जावंच लागेल रिया. तेव्हा लगेच आता रिया तो मोबाईल खाली ठेवते आणि लगेच रवीचा हात हातात घेत म्हणू लागते, रवी अरे तू शांत हो ना जरा, टेन्शन घेऊ नको. हे बघ 2-3 दिवसांचा प्रश्न आहे, आपण पुन्हा मग घरी जाऊ आणि सगळं काही ठीक करू. त्यामुळे प्लीज रवी 2 ते 3 दिवस आपण राहूया ना इकडे, तोपर्यंत आपण आपलं आयुष्य जगूया ना रवी, प्लीज माझं ऐक ना. तेव्हा लगेच आता रवी मोबाईल खिशात ठेवतो. आता मात्र रिया आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस इकडे आता पोलीस स्टेशनमध्ये निरूपा आतमध्ये बसून रडत असते. सुधाकर भाऊ मात्र भिंतीला पाठ टेकून आता बसलेले असतात, विचार करत असतात. तेवढ्यात सत्या आणि मीरा आतमध्ये येतात. तेव्हा सत्या म्हणू लागते, हे बाप अरे माझ्याकडे बघणार आहे एकदा, असं पाठ फिरू नको रे बाप. हे बघ मी जे काय केलं आहे ते चांगलं केलं आहे. हे बघ रवीचं त्या रियावर प्रेम होतं म्हणून मी त्या दोघांचं लग्न लावलं आहे, या चुकीचं काहीच नाही आहे बाप. त्यामुळे प्लीज बाप माझ्याकडे बघ ना, असं नको करू. पण मात्र सुधाकर भाऊ एक शब्दही बोलायला तयार नसतात. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, बाप अरे अशाने मला ना काही सुचणार नाही, प्लीज बाप माझ्याकडे बघ ना, असे कळवळीने म्हणत असतो. पण मात्र सुधाकर भाऊ काही सत्यजितचं जणू काही ऐकूच येत नाही असं वागत असतात. आता मात्र सत्य लागतो, बाद झालं धूमकेतू, आता या रव्याला मी घेऊन येणार म्हणजे येणार. आता माझ्या बापाला झालेला त्रास हा सत्या नाही बघू शकत, असे म्हणून सत्या लगेच आता रवीला शोधण्यासाठी निघालेला असतो. तर त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सत्या आता रवी आणि रियाला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन येतो आणि लगेच आता रवीला पोलिसांसमोर ढकलतच म्हणू लागतो, घ्या साहेब, तुम्हाला हा पोरगा हा होता ना, हा पोरगा आणलाय मी, चला लवकर आता माझ्या बापाला सोडा. तेवढ्यात लगेच विक्रांत येतो आणि म्हणू लागतो, नाही, तुझ्या बापाची सुटका आता होणार नाही. ए, या दोघांनी मिळून हे सगळं केलं आहे आणि मला हे लग्न मान्य नाही आहे, त्यामुळे लगेच या पोरालाही याच्या बापाबरोबर आतमध्ये टाका. आता मात्र सत्याला धक्का बसतो, म्हणजे हा ढवळीकर या दोघांनाही अडकवण्यासाठी हे सगळं करतो. पण मात्र आता रिया आणि सत्या मिळून रवी आणि सुधाकर भाऊंना कसं बाहेर काढणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.